फक्त माझ्या बहिणी नाही तर एक विराट स्त्री शक्तीचे एक दर्शन या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना झालेलं आहे आणि हा अतिशय लोकप्रिय झालेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना हा उपक्रम आम्ही सतरा ऑगस्टला पुण्यामध्ये केला ऑगस्ट सतरा ऑगस्टला पुण्यात सुरुवात केली आणि त्यानंतर आज अनेक जिल्ह्यामधून आज आपल्या उपराजधानी नागपूरमध्ये हा कार्यक्रम होतोय मला आता आमच्या अधिकाऱ्यांनी माहिती दिली की आतापर्यंत पहिल्या टप्प्यामध्ये माझ्या बहिणींनो एक कोटी सात लाख माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे आपण वर्ग केले तीन हजार दोनशे पंचवीस कोटी रुपये पहिल्या टप्प्यात दुसऱ्या टप्प्यात लाभार्थी बावन्न लाख लाभार्थी आणि एक हजार पाचशे बासष्ट कोटी रुपये आज या ठिकाणी आपण वितरित केलेले आहेत मला वाटतं एक कोटी साठ लाखापर्यंत आपण पोचलो आहे मला मगाशी आमची मंत्र छोटी बहीण मंत्री सांगत होती हे अडीच कोटी पर्यंत या बहिणींच्या नोंदी जातील मी माझ्या छोट्या बहिणीला अदितीला सांगितलं तू काळजी करू नको आम्ही तिघ भाऊ मजबूत आहोत तीन कोटी पर्यंत गेलं तरी चालेल काही हरकत नाही आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने ही जी लाडकी बहीण योजना आज आपण या ठिकाणी दुसरा टप्पा केलाय या कार्यक्रमाला आदरणीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब आहेत आपले राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत आमचे दुसरे दादा आहेत आणि सगळे तिजोरी त्यांनाही सांगितले काळजी करू नका तिजोरी मध्ये आपले जे पैसे आहेत हे पैसे सर्वसामान्य लोकांचे आहेत माझ्या बहिणींचे आहेत माझ्या भावांचे आहेत आणि हे आपण जेवढा वापर या आपल्या जनतेसाठी करू तेवढे आशीर्वाद जास्तीचे आपल्याला मिळतील आणि म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर मी नावं घेऊन वेळ घेत नाही कारण वेळ बराच झालाय झाल्याबद्दल दिलगिरी देखील व्यक्त करतो परंतु राज्यातील माझ्या करोडो बहिणींच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे तो आनंद पाहिल्यानंतर खऱ्या अर्थाने सरकार म्हणून शासन म्हणून एक समाधान मिळत कि आपण काहीतरी लोकांच्या कामी येणाऱ्या योजना करतोय खरं म्हणजे आम्ही शब्द दिला होता रक्षाबंधनच्या दोन दिवस अगोदर या खात्यामध्ये पैसे आमच्या बहिणींच्या जातील पण मला आनंद आणि समाधान आहे की आमच्या महिला बाल कल्याण विभागाने मंत्री आदिती तटकरे असेल आणि आपला अनुप कुमार असेल मी एका कार्यक्रमाला का चौदा तारखेला गेलो तर चौदा तारखेपासून त्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागले महिला मोबाईल दाखवत होत्या त्यांच्या चेहऱ्यावर एवढा आनंद होता की आपल्याला त्याच समाधान ते पाहिल्यानंतर झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आम्ही दिलेला शब्द पाळतो मग अशी अजितदादा म्हणाले की दिलेला शब्द पाळणारे आम्ही लोक आहोत जे बोलतो ते करतो आणि म्हणून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आज खरं म्हणजे या योजनेने आतापर्यंतच्या सर्व योजनांचे रेकॉर्ड तोडून टाकलेले आहेत तुम्हीच माझ्या बहिणींनी आतापर्यंतच्या कार्यक्रमाचे रेकॉर्ड तुम्हीच तोडले तुम्हीच विक्रम मोडलेले आहेत आणि मग अशी लोकप्रिय झालेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना टप्पा दोन आपण पुढे जातोय टप्पा तीन येईल आणि हे सांगतो की तुम्ही विरोधक किती काही म्हटले तरी सुद्धा ही योजना हे आपलं तुमचं सरकार कदापि बंद होऊ देणार नाही बंद होणार नाही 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 आणि म्हणून काय काय प्रयत्न करतात म्हणाले ही योजना फसवी आहे ही चुनावी जुमला आहे हे फक्त घोषणा आहे पैसे काय येणार नाहीत वाट बघत बसा पैसे जसे खात्यामध्ये यायला लागले तसे विरोधकांचे चेहरे काळे ठिक्कर पडले बुरी नजर वाले तेरा मुंह आला अशी परिस्थिती झाली माझ्या बहिणींनो आणि मग म्हणाले काही लोक लवकर लो पैसे काढून घ्या लवकर पैसे काढून घ्या नाही तर सरकार पैसे काढून घेईल हे सरकार देणार हे सरकार घेणार नाही हे सर पूर्वीच सरकार आपल्याला माहित आहे हप्ते घेणार होत हे हप्ते भरणार सरकार आहे माझ्या बहिणींच्या खात्यात दोन दोन हप्ते भरणार सरकार आहे त्यामुळे ही देना बँक आहे ही लेना बँक नाही आणि म्हणून माझ्या बहिणींना आपल्याला विश्वास देतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जी योजना सुरू केलेली आहे ही योजना मग अशी गडकरी साहेब म्हणाले की भाऊबीज आम्ही देणार रक्षाबंधन दिलं आता भाऊबीज आता येते या भाऊबीजीला पण या खात्यात पैसे जातील पण फक्त नाही एक भावबीज आणि रक्षाबंधन नाही तर ही ओवाळणी ही आमच्या भावांची तुमच्या बहिणींना ही ओवाळणी कायमस्वरूपी आहे ही माहेरचा आहेर आहे त्यामुळे तुम्ही चिंता करू नका ही योजना बंद होणार नाही आणि एवढंच सांगतो तुम्ही जर सरकारची ताकद वाढवली सरकारची ताकद वाढवली सरकारची आर्थिक ताकद वाढली आपण पाहतोय राज्यामध्ये विकासाची कामं सुरू आहेत अनेक योजना सुरू आहेत आणि माझ्या बहिणींनी सरकारची ताकद वाढवली तर फक्त आम्ही दीड हजार पर्यंत थांबणार नाही तुम्ही जशी सरकारला ताकद द्याल दीड ते दोन हजार होतील दोन हजाराचे अडीच हजार होतील अडीच हजाराचे तीन हजार होतील किंवा माझ्या बहिणींनो त्याहीपेक्षा जास्त जास्ती देण्याची दानत आमची आहे नागपूर येथे झालेल्या सभेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बहिणी योजना कधीही बंद होणार नाही अशी घोषणा केली आणि त्याचबरोबर जर तुम्ही सरकारची ताकद वाढवली तर लाडकी बहीण योजनेची रक्कम ही प्रति महिना दीड हजार पेक्षा वाढून तीन हजार किंवा त्याही पेक्षा जास्त करण्यात येईल अशी ही घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी केली तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नागपूर येथील या भाषणाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की कळवा आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लो लाईक करा शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घेऊन शेजारील बेलायकॉनला देखील प्रेस करा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये धन्यवाद